ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेट येथील महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे आदर्श मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चा काढत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. नगर शहरातील कोठला परिसरातून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत मुस्लिम समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आक्रमक झालेल्या मुस्लिम समाजाच्या वतीनं शहरातील डीएसपी चौकात रास्ता रोको आंदोलनही करण्यात आलं. या रास्ता रोकोमुळे येथील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. दरम्यान मुस्लिम समाज बांधवांनी आपला मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात नेत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होता. दरम्यान पोलिसांचाही बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर यावेळी आक्रमक झालेल्या मुस्लिम समाजानं काढलेल्या या मोर्चामुळे परिसर दणाणून गेला होता. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.